प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे डॉक्टर अभिलाषा गावतुरे. आपण बल्लारपूर मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे आपण संभावित उमेदवार आहात. आमच्या चॅनलमध्ये ताई आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, जवळपास आपली जी उमेदवारी आहे एक निश्चितच झालेली आहे. मला सांगा, कशा प्रकारचा आपल्यामध्ये उत्साह आहे आणि कशा प्रकारचे आपले प्रचार दौरे सुरू आहे त्याबद्दल सांगा.
आम्ही काँग्रेस पक्षाकडनं आम्ही उमेदवारी मागतोय आणि का ज्या पद्धतीचं कार्य सुरू आहे त्या पद्धतीने राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीने निकष दिलेले आहेत की कुणाला उमेदवार म्हणून आम्ही निवडू आणि त्या निकषामध्ये आमचं कार्य चांगलं आहे आणि त्या त्यामुळे एक आशावाद पण आम्हाला जास्त आहे आणि त्यामुळे उत्साहाचं वातावरण सगळ्यांमध्ये आहे, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, आमच्या टीममध्ये आहे आणि प्रचार किंवा जनसंवाद आम्ही सुरू केलेला आहे. प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक जो काही कामगार आहे, शेतकरी आहे, महिला आहेत आणि वेगवेगळे उद्योग करणारे, आपल्या पोटापाण्यासाठी छोटे छोटे काम करणारे सगळं समूह आहे, वेगळा समाज आहे, त्या सगळ्यांना भेटून त्यांच्या त्यांचे प्रश्न जाणून घेणं, त्याच्यावर काय तोडगा काढू शकतो आणि प्रतिनिधी मिळाल्यानंतर आम्ही त्यांच्यासाठी काय करू शकतो या पद्धतीने आम्ही त्यांच्यापर्यंत जाणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत. तर विधानसभेमध्ये आमचे तीन मुख्य मोठे गावं आहेत आणि दोनशे वीस खेडी आहेत आणि जॉग्राफिकली हे खूप दूर दूर आहेत ह्या सगळ्या गोष्टी, तरीसुद्धा आम्ही प्रत्येकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
चुरशीची लढत असली तरी आपण हे बघतोय की आपण वैद्यकीय क्षेत्रातून निगडीत डॉक्टर आहात. अनेक आपण आपले सामाजिक उपक्रम सुरूच राहतात. वैद्यकीय सेवा पण आपण निशुल्क देतात लोकांना. तर मला हे सांगा, कशा प्रकारचे आता वातावरण तिथे सुरू आहे, काय आपले मोर्चे बांधणी आहे त्याबद्दल सांगा.
गेल्या दहा बारा वर्षापासून आम्ही सामाजिक चळवळीत कार्य करतो आणि अनेक गोष्टी आम्ही आमच्या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही अनेक गोष्टी म्हणजे जसं आमच्या शैक्षणिक विकास व्हावा, आमच्या विद्यार्थ्यांचा, युवकांचा, इथं राहणाऱ्या लोकांचा, गरीब गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांचा, आणि म्हणून गाव तिथे वाचनालय या पद्धतीने आम्ही देण्याचा प्रयत्न केला. त्यांचे काही शैक्षणिक प्रश्न असतील तर त्यांना चांगले मार्गदर्शन करणारे काउन्सिलर हे पद्धतीने देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही त्या कार्यक्रमाला आणि इंटेन्सिफाय केलेला, वाढवलेला आहे. आणि फक्त निवडणूक आहे म्हणून नाही, तर तो आमचा नेहमीच प्रयत्न राहतो की जास्तीत जास्त लोकांना जे हवं आहे त्यांना त्यांची गरज जी आहे ते देण्याचा. आणि शैक्षणिक आरोग्याच्या बाबतीत सुद्धा अनेक प्रश्न आम्ही उचलून लावून धरतो की मेडिकल कॉलेजला काय सोयी असायला पाहिजे, आर एचला काय मिळायला पाहिजे, मिळत मिळत नसतील तर आम्ही काय करू शकतो, आम्ही सरकारला किंवा इथल्या लोकल गव्हर्नमेंटला गव्हर्नन्सला कशी मदत करू शकतो, या पद्धतीने सुद्धा आमची डॉक्टरांची टीम वारंवार त्यांना भेटून त्या गोष्टी करत असते. आणि वेगवेगळे कॅम्प लावणं, वैद्यकीय याच्यात काय अडथळे आहेत आणि आम्ही त्याला कशा पद्धतीने आम्ही दूर करू शकतो या पद्धतीने सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि म्हणून शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रश्न आहेत, वेळोवेळी आम्ही ते प्रश्न घेतो आहे आणि आम्ही सरकारला बाध्य करतोय की त्यांनी पीक विम्याचे प्रश्न सोडवावे, बोलावे. आमचे व्याघ्र हल्ले वाढलेले आहेत शेती ज्या लोकांची आहे जंगलाच्या आजूबाजूला, आणि आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न वाढलेले आहेत, तिथे दहशत निर्माण झालेली आहे, अनेक मृत्यू झालेले आहेत. प्रत्येक गावामध्ये दर आठ दहा दिवसानंतर आम्हाला कुठली ना कुठली वाईट बातमी हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये ऐकायला मिळते. आणि म्हणून आम्ही वन विभागाकडे सुद्धा वारंवार जाऊन या गोष्टीला आम्ही वाचा फोडलेली आहे आणि त्यांनी उपाययोजना कराव्या म्हणून आम्ही त्यांना बाध्य केलेलं आहे. आणि होत काही गोष्टी घडतात आहे, काही गोष्टी कडे अजिबातच सरकारचं लक्ष नाही आहे, पण या पद्धतीने आम्ही मोर्चेबांधणी केलेली आहे आणि अनेक लोकांना घेऊन आम्ही त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की जर आम्हाला प्रतिनिधित्वाची संधी दिली तर आम्ही या ह्या गोष्टी सदनात आणि लोकांसमोर सुद्धा खूप व्यवस्थितपणे मांडू आणि आम्ही त्यांना समाधान देण्याचा प्रयत्न नेहमीच करू.
बल्लारपूर, पोंभुर्णा आणि मूल हे जे मतदारसंघ आहे तिथे आपलं जनसंवाद अगदी चांगल्या प्रकारे झाला. चॅनलतर्फे तिथे ग्राउंड रिपोर्ट करण्यात आलेली, लोकांची पहिली पसंत आपण समोर येत आहे. तर काय कसं वाटतंय म्हणजे लोकांचं एवढं प्रेम भेटतंय तर?
आम्ही भारावून जातो. आम्ही ज्या ज्या गावात जातोय, म्हणजे आमचे जनसंवाद, आमच्या भेटी असतात किंवा छोट्या सभा, छोट्या खाणी सभा असतात, पण आम्ही ज्या ज्या गावात जातो त्या छोट्या खाणी सभेला सुद्धा इतक्या मोठ्या सभेचं रूप येत आहे, बैठकांना सुद्धा मोठ्या सभेचं रूप येत आहे आणि अतिशय उल्हासात, अतिशय आनंदाने आमचं स्वागत प्रत्येक ठिकाणी होतं आणि आम्ही प्रत्येक आम्ही भारावून जातो आणि भारावून तर जातो, प्रेम मिळत आहे याचा अतिशय आनंद आम्हाला होतो, पण त्या आनंदामध्ये आमची जबाबदारी सुद्धा आमची वाढलेली आहे. ही जाणीव सुद्धा, ही भावना सुद्धा आमच्यामध्ये येते की लोक इतकं प्रेम देतात आहे, लोक आपल्याकडनं अपेक्षा करतात आहे की काहीतरी त्यांचे जे प्रश्न आहे, लोकांची अपेक्षा इतर काही नाही, ताई तुम्ही आमचे फक्त आम्हाला लढ म्हणा ही त्यांची अपेक्षा असते, तुम्ही आमच्यासोबत फक्त उभं राहा ताई, आम्ही बाकी सगळ्या संकटांना आम्ही तोंड देऊ, एवढी त्यांची अपेक्षा असते. आणि निश्चितच त्या ज्या ज्या प्रश्नांना आज ते तोंड देतात आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न असो किंवा आमचं आमच्या भागामध्ये राहणारा कुंभार समाज असो, ढिबर समाज असो, आमचा कामगार असो, आमचे धनगर समाजाचे लोक, चराईचे प्रश्न असो, अनेक प्रश्न त्यांचे आहेत. आणि त्यांचं असं आहे की ताई तुम्ही फक्त आमच्यासोबत उभं राहा, आम्ही आम्ही सुद्धा ही लढाई लढतो, पण निश्चितच आम्ही सर जर प्रतिनिधित्वाची संधी आम्हाला मिळाली तर आम्ही त्यांची लढाई ही आमची लढाई समजून आम्ही त्या ठिकाणी लढू आणि फक्त न्याय देण्याचा नाही तर पॉलिसी मेकिंगमध्ये यांचे जी प्रश्न आहेत, जी कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत, त्यांच्यासाठी विचारच म्हणजे ह्या लोकांना कधी इनव्हिजिबल लोक आहेत, ते अदृश्य लोक झाली आहेत ही आमच्या सरकारला, त्यांचे प्रश्न दिसत नाही, ती लोक दिसत नाही, वारंवार ती बोलतात आहे, वारंवार ते निवेदन देतात आहे, पण प्रश्न दिसत नाही. निश्चितच या लोकांच्या प्रश्नांना आम्ही सदनात नेऊन आम्ही त्यांना मोठ्या प्रमाणात तोडगाच देणार नाही, तर अनेक संध्या त्यांच्यासाठी कशा निर्माण करता येतील आमच्या कुंभार समाजासाठी, ढिबळ समाजासाठी, धनगर समाजासाठी, ओबीसी समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, आम्ही त्याचा सुद्धा विचार आम्ही निश्चितच करू.
खूप मोठा परिवर्तन करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे, काय सांगणार?
परिवर्तन म्हणजे ऍक्च्युली आमच्या क्षेत्रामध्ये आम्हाला जे बदल हवे आहेत ते बदल छोटे छोटे बदल आहेत, असे पण नाही की खूप मोठ्या परिवर्तनाची गरज आहे. अतिशय त्यांच्या छोट्या छोट्या गरजा ओळखून, म्हणजे जर शिक्षण आमचा मूलभूत अधिकार आहे संविधानाने दिलेला, जे संविधानिक अधिकार आहे फक्त तेवढे मिळाले तरी आमचं आयुष्य सुखी होऊ शकतो, हा हे आमचं म्हणणं आहे. आणि संविधानिक अधिकार आम्हाला दिलेला आहे शिक्षणाचा, मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा. पण आज असं आहे, आम्ही दिस बघतोय की आमच्या प्रत्येक गावाखेड्यामध्ये चार वर्ग आणि एक शिक्षक आहे. आमच्या शाळांची भिंत पडलेली आहे, आमच्या आमच्या त्या जिथे शाळा आहे तिथे बस जात नाही किंवा विद्यार्थी शाळेमध्ये पोहोचू शकत नाही. असे आमचे मूलभूत प्रश्न आहेत आणि ह्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्याची त्याला समाधान देण्याची गरज आहे. आणि म्हणून निश्चितच ही परिवर्तनाची लढाई असेल. म्हणजे जर आज शिक्षण न मिळणाऱ्या लोकांना जर शिक्षण मिळालं तर त्यांच्या आयुष्यात एक परिवर्तन येईल आणि ती परिवर्तनाची नांदी अतिशय सुखाची आणि चांगली राहील हे आम्हाला माहिती आहे. आमच्या महिलांना आज रोजगार नाही आहे, अतिशय एका म्हणजे हातावर खाऊन दुसऱ्या हातावर जगणं असं त्यांचं सुरू आहे. आणि ते जर मिळालं त्यांना, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण निश्चितच त्या गोष्टी अतिशय परिवर्तन करू त्यांच्या जीवनात आणू शकतात हे आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आम्ही आरोग्य, आम्ही रोजगार, आम्ही शिक्षण, उच्च शिक्षण आणि इथे मिळणाऱ्या रोजगाराच्या संधी आणखी कशा निर्माण करता येईल. आणि महिला सुरक्षेचा प्रश्न हा अतिशय गंभीर होत चाललेला आहे आमच्या भागात सुद्धा, आणि त्यासाठी सुद्धा आम्ही अतिशय आम्ही सुद्धा त्याबद्दल सक्रिय राहून आम्ही त्या प्रश्नाकडे वाचा फोडणार आहोत. आणि अनेक अशा आमचे लोक आहेत. काल उमेदचं आंदोलन झालं, रस्त्यावर एवढे लोक आहेत, वारंवार रस्त्यावर येतात आहे की आमच्या आस्थापनाला कायम करा आणि आम्हाला आम्हाला गॅरंटी द्या, आम्हाला सुरक्षा द्या आमच्या रोजगाराची, पण ते सुद्धा करत नाही. म्हणजे अनेक असे आमचे विभाग आहेत जिथे आमचे लोक काम करतात आणि सरकारला मदत करत असतात त्या ठिकाणी काम करून, पण त्या लोकांची असुरक्षितता, त्या लोकांची नाउमेद ही आम्हाला बघवत नाही. आणि म्हणून अनेक विषयांना आम्ही वाचा फोडणार आहोत. आणि ती जर ते जर परिवर्तन आणणार असतील तर नक्कीच आम्हाला त्याच्यासारखा आनंद आम्हाला मिळाला नाही.
लाडकी बहीण योजनेबद्दल जे महिलांमध्ये भ्रमनिरास झालेला आहे, महिलांना वाटतंय कुठेतरी त्यांची सुरक्षा खतऱ्यामध्ये आलेली आहे, त्यांची ऐरणीवर आलेली आहे त्यांची सुरक्षा, तर हे असं महिलांना वाटतं आणि त्यांना जे फायदा मिळाला पाहिजे ते फायदा मिळत नाही, महिलांना खात्यात पैसे येत नाही, तर अशा प्रकारे त्यांची दिरंगाई होत आहे, त्यावर आपण काय बोलणार?
निश्चितच जी लाडकी बहीण योजना आणली, लाडकी बहीण योजना फक्त ज्या महिलांनी लोकसभेमध्ये यांना या इथल्या मिंदे सरकारना जी जागा दाखवली किंवा मोदी सरकारने जी जागा दाखवली त्या त्याची फलश्रुती म्हणजे आज महिलांना आमिष दाखवून कुठेतरी आपलासा करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि तो अतिशय वरवरचा प्रयत्न आहे, अतिशय खोटानाटा प्रयत्न आहे. एकीकडे तेलाचे भाव वाढवायचे, सिलेंडरचे भाव वाढवायचे, विजेचे बिल आमचे एवढे यायला लागले, पाण्याचे बिल यायला लागले आणि एकीकडे पंधराशे रुपये द्यायचे आणि दुसरीकडनं पाकिट मारायचं, अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू आहे. आणि त्याला आमच्या महिला भुलणार नाही किंवा त्या आमिषाला भूलतापांना बळी पडणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेकांच्या खात्यात ते आलेले नाही आहे आणि त्यामुळे अर्धे लोक तर पैसे मिळाले नाही, पण त्यांना माहिती आहे की फार काही त्याचा त्याचा काही उपयोग फार न होणार नाही, पण जे काही मिळतात त्या महिलांना त्यांचेच आमचेच टॅक्स पेयरचे पैसे आहेत आणि आमचेच पैसे आहेत, आपलेच पैसे आपल्याला इकडे खिसा कापून जर देत आहे तर ठीक आहे, आम्ही घेतोय. पण जो छेचाळीस हजार कोटीचा बोजा जो सरकार वाढलेला आहे आणि त्या बोजामुळे त्यांनी अनेक योजना बंद केलेल्या आहेत. इकडे आमच्या काही कंत्राटी शिक्षक काम करतात, त्यांना पगार मिळणं बंद झालेलं आहे. अनेक अशा वेलफेअर स्कीम्स बंद झालेल्या आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणून महिलांना पैसे मिळत आणि निराधार महिलांना जे पैसे मिळत होते ते पाच सहा महिन्यापासून मिळत नाहीये. म्हणजे तिकडे बंद केली एक योजना आणि इकडे सुरू केली, ही एक प्रकारची महिलांसोबतच केलेली फसवणूक आहे सरकारची. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रातील महिला आहेत ह्या पुरोगामी महिला आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचारातून आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या विचारणीतून घडलेल्या महिला आहेत, त्या महिला त्या भूलथापांना बळी पडणार नाही हा विश्वास मला आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये लोकांची नाळ आपल्यासोबत जुळलेली आहे, सतत आपले कार्यक्रम सुरू आहे, जनसंपर्क सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहे, तर तेथील जी जनता आहे तिथपर्यंत आपण आतापर्यंत पोहोचलेले नाही, बरेचसे तर आपण पिंजून काढलेले आहे, तर असे लोकांना तिथले जे मतदाता आहेत त्यांना आपला काय संदेश राहणार?
आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलो आहे, आम्ही प्रत्यक्षपणे गेलो आहे आणि हे काही फक्त आता दोन तीन महिन्याचं कार्य नाही, आमचं दहा बारा वर्षापासूनचं कार्य आहे. आणि काही लोकांना आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही काही लोकांपर्यंत पोहोचलो आहे, अप्रत्यक्षपणे पण पोहोचलेलो आहे आणि अजूनही वेळ आहे एक दीड महिना आणि आमचा प्रयत्न नेहमीच सुरू आहे की आम्ही रोज लोक जनसंवाद घेतोय आणि लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय.
या सगळ्यांना हाच की आम्ही आम्ही पोहोचू, आम्ही प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू आणि पोहोचल्यानंतर आम्ही कनेक्टेड राहू. ही ही लढाई फक्त निवडणुकीपर्यंतची लढाई राहणार नाही. ह्या आमचा आमचा संघर्ष हा सन्मानजनक जी जगण्याचा अधिकार आम्हाला मिळाला, महिलांना मिळावा, शेतकऱ्यांना मिळावा, कामगारांना मिळावा, विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी आहे. आणि जोपर्यंत आम्ही ते मिळवत नाही आम्ही प्रयत्न आम्ही राहणार. आम्ही सामाजिक पातळीवर आणि राजकीय पातळीवर ही लढाई लढत राहू. आणि म्हणून मला हेच म्हणावं असं वाटतं की ज्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो आहे त्यांनाच आम्ही संदेश दिलेला आहे. ज्या लोकांपर्यंत पोहोचलो नाही आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की आपण प्रतिनिधित्वाची संधी द्यावी, आपण आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि आम्ही आपल्या प्रत्येक प्रश्नांना आम्ही तोडगा देण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या सोबत राहू, हीच हेच आपल्याला मागणी माझी आहे.
एक शेवटचा प्रश्न माझा, बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये इच्छुकांची गर्दी खूप होती, त्यातच त्यात पक्षांनी जसं म्हटल्याप्रमाणे की महिलांना प्राधान्य देणार, यावेळेला एक महिला उमेदवार सध्या संभवितच आहे पण जवळपास क्लिअर झालेला आहे. तर काय सांगाल की कसं चित्र असणार आहे शेवटी?
काँग्रेस हा लोकशाही असलेला पक्ष आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने आणि दुसऱ्या पक्षामध्ये होतं, म्हणजे खास करून बीजेपीमध्ये होतं की तिथे म्हणायला लोकशाही आहे पण तिथे ती एक एक जण उभा राहतो आणि त्याच्या सोबत कोणी दुसरा फॉर्म भरण्याची हिंमत सुद्धा करत नाही, अशा पद्धतीचा हुकुमशाही असलेला पक्ष आहे. आणि खऱ्या अर्थाने नांदी लोकशाहीची इथे काँग्रेसमध्ये आहे. त्यामुळे प्रत्येकाला अधिकार देते काँग्रेस पक्ष आपली बाजू मांडण्याचा, आपली फॉर्म भरण्याचा आणि शेवटपर्यंत आपल्या आपली बाजू मांडून मांडून तिथपर्यंत जाण्याची संधी शेवटपर्यंत देते. त्यामुळे एकूणच आणि आम्ही जरी तीन चार पाच नावं जरी असतील तरी आम्ही सहकार्याने काम करतो. आम्ही एका ठिकाणी भेटल्यानंतर आम्ही एकत्र बसून आपल्या विधानसभेच्या प्रश्न काय आहेत आम्ही चर्चा करतो आणि अतिशय खेडीमेडीने आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जे होईल ते शेवटी पक्ष ठरवेल आणि पक्षाच्या विचारांच्या पलीकडे आम्ही राहणार नाही. पक्षासाठी आम्ही काम करू, लोकांसाठी आम्ही काम करू आणि म्हणून जे काही ठरवेल शेवटी ठरेल ते ठरेल, पण प्रत्येकजण तयारी करताय आणि आम्ही सुद्धा त्या पद्धतीने करतोय, एवढंच मी बोलेल बोलेल.
प्रेक्षकांनो, हे होते डॉक्टर अभिलाषा गावतुरे. आपण आपल्या विधानसभा क्षेत्राबद्दल आपला दांडगा अनुभव आहे आणि आपण इतकं सर्व पूर्ण माहिती आम्हाला दिली आमच्या चॅनलला आणि पुढच्या महिलांसाठी आपण विजन मांडलं, शेतकऱ्यांसाठी पण विजन मांडलेलं आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं तर त्याबद्दल आपलं धन्यवाद.